सुरुवातीलाच एक आश्चर्यकारक गोष्ट सांगतो. नवजात बाळ 75% पाण्याने बनलेलं असतं, म्हणजे जवळजवळ एखाद्या माशासारखं.
हो.
पण गंमत अशी आहे की आपलं प्रौढ शरीरसुद्धा 60% पाण्याने बनलेलं असूनही दिवसातून फक्त काही तास पाणी नाही प्यायलं तर आपल्याला इतका त्रास का होतो?
बरोबर. हा एक विरोधाभास वाटू शकतो. आपल्या आत पाण्याचं एक महासागर असूनही आपण थेंबा थेंबासाठी इतके का असुसलेले असतो? याचा उत्तर आपल्या शरीराच्या प्रत्येक पेशीमध्ये दडलेलं आहे.
आणि हेच समजून घेण्यासाठी आज आपण एक सखोल चर्चा करणार आहोत. पाणी आपल्यासाठी नक्की काय करतं, आपल्याला दररोज किती पाणी प्यायला हवं
आणि कमी जास्त झालं तर काय होतं?
हो, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं शोधण्याचा आपला प्रयत्न असेल. आणि हे सगळं आम्ही टेडॅडच्या एका भारी व्हिडिओमधून उचललंय.
हो, त्यातील माहितीच्या आधारे आपण पाण्याबद्दलचे काही गैरसमज दूर करून त्यामागचं विज्ञान सोप्या आणि रंजक पद्धतीने समजून घेऊ.
चला तर मग.
चला, आपल्या शरीरातील या जलसृष्टीचा प्रवास सुरू करूया.
सुरुवात तिथूनच करूया की आपलं शरीर पाण्याने बनलंय म्हणजे नक्की काय? तुम्ही म्हणालात की प्रौढ व्यक्तीच्या शरीरात साधारण 55 ते 60% पाणी असतं. पण हे प्रमाण सगळ्यांसाठी सारखं नसतं, बरोबर?
अजिबात नाही. हे प्रमाण म्हणजे ते वय, लिंग आणि शरीरातली चरबी या सगळ्यावर अवलंबून असतं. जसं तुम्ही म्हणालात, जन्माच्या वेळी बाळ 75% पाणी असतं. पण जसं जसं वय वाढतं, हे प्रमाण कमी होतं. पण खरी रंजक गोष्ट तर आपल्या महत्वाच्या अवयवांमधल्या पाण्याच्या प्रमाणात आहे.
हो, ती आकडेवारी खरंच चकित करणारी आहे. मी वाचलं की आपला मेंदू आणि हृदय हे दोन्ही अवयव जवळपास 73% पाण्याने बनलेले आहेत.
हो.
म्हणजे साधारणपणे एखाद्या केळ्यामध्ये जेवढं पाणी असतं तेवढंच.
अगदी.
आणि फुफ्फुसांबद्दल तर बोलायलाच नको, त्यात सफरचंदाप्रमाणे 83% पाणी असतं.
अगदी. आणि सर्वात धक्कादायक उदाहरण म्हणजे हाडं.
हो.
आपल्याला वाटतं की हाडं म्हणजे एकदम कोरडी कठीण वस्तू, पण आपल्या हाडांमध्ये सुद्धा 31% पाणी असतं. बरोबर.
मग हे सगळीकडे पसरलेलं पाणी शरीरात नक्की काय काय करतं?
त्याची कामं खूप आहेत, पण तीन मुख्य कामं लक्षात ठेवूया. पहिलं, ते आपल्या शरीराचं तापमान नियंत्रित ठेवतं.
म्हणजे शरीरासाठी एक नैसर्गिक एसी सिस्टीम आहे.
अगदी. दुसरं, ते आपल्या सांध्यांसाठी वंगणासारखं म्हणजे लुब्रिकेंटसारखं आणि एखाद्या उशीसारखं म्हणजे कुशनसारखं काम करतं.
अच्छा.
ज्यामुळे आपल्या हालचाली सहज आणि वेदनारहित होतात.
म्हणूनच कदाचित जर गुडघ्यात किंवा सांध्यांमध्ये दुखत असेल तर व्यायामाच्या अभावाइतकंच अपुरं पाणी पिणं हेही एक कारण असू शकतं.
ही शक्यता नाकारता येत नाही. आणि तिसरं आणि सर्वात महत्वाचं काम, ते मेंदू आणि मज्जारज्जूला म्हणजे स्पायनल कॉर्डला पोषण देण्याचं आणि त्यांचं संरक्षण करण्याचं काम करतं.
वा.
थोडक्यात, आपल्या शरीराचं हे ऑपरेटिंग सिस्टम आहे, जे पाण्याशिवाय चालूच शकत नाही.
ठीक आहे, म्हणजे पाणी आपल्या शरीराचं एक अविभाज्य इंधन आहे.
पण माझा मूळ प्रश्न तोच आहे. आपलं शरीर इतकं पाण्याने भरलेलं असूनही आपल्याला सतत पाणी पिण्याची गरज का भासते?
याचं कारण असं आहे की आपलं शरीर हे पाण्याच्या टाकीसारखं नाही जिथे पाणी साठून राहतं. ते एका नदीसारखं आहे जिथे पाण्याचा प्रवाह सतत चालू असतो. दररोज आपल्या शरीरातून घाम, लघवी, शौच आणि हो, अगदी आपल्या श्वासोच्छ्वासाद्वारे 2 ते 3 लिटर पाणी बाहेर फेकलं जातं.
म्हणजे आपण नुसता श्वास सोडतो तेव्हाही आपल्या शरीरातलं पाणी कमी होत असतं.
हो.
हे अविश्वसनीय आहे. याचा अर्थ शरीरातील पाण्याची पातळी योग्य राखण्यासाठी बाहेरून पाणी घेणं अत्यंत आवश्यक आहे.
हो, आणि याच गरजेमुळे आपल्या शरीरात एक अत्यंत संवेदनशील वॉटर मॅनेजमेंट सिस्टम बसवलेली आहे. हा समतोल बिघडला की धोक्याची घंटा वाजायला सुरुवात होते. या असंतुलनाच्या दोन प्रमुख अवस्था आहेत.
कोणत्या?
एक म्हणजे डिहायड्रेशन, पाण्याची कमतरता, आणि दुसरी म्हणजे ओव्हरहायड्रेशन, म्हणजे पाण्याचं अतिरिक्त सेवन.
चला तर मग या दोन्ही अवस्था एक एक करून समजून घेऊया. आधी डिहायड्रेशनबद्दल बोलूया. पाणी कमी प्यायल्या शरीरात नक्की काय घडतं? शरीराची अलार्म सिस्टीम कशी काम करते?
जेव्हा शरीरातलं पाणी कमी होतं ना, तेव्हा एक अतिशय हुशार यंत्रणा कामाला लागते. आपल्या मेंदूतील हायपोथॅलमस नावाचा भाग म्हणजे शरीराचा सेन्सर आहे. तो रक्तातील पाण्याची पातळी सतत तपासत असतो. पातळी कमी झाली की तो लगेच एका खास हॉर्मोनला कामाला लावतो. त्याचं नाव आहे अँटी डायुरेटिक हॉर्मोन.
अँटी डायुरेटिक म्हणजे लघवी रोखणारा हॉर्मोन?
अगदी बरोबर पकडलत. हा हॉर्मोन म्हणजे शरीराचा डॅम मॅनेजर आहे असं समजा.
Dam manager?
हो. जेव्हा पाण्याची पातळी कमी होते तेव्हा हा मॅनेजर मूत्रपिंडाला, किडनीजला संदेश पाठवतो की अरे, पाणी अडवा, बाहेर सोडू नका.
आणि मग मूत्रपिंड हा आदेश कसा पाळतं?
तिथे एक गंमत होते. हा हार्मोन मूत्रपिंडात पोहोचल्यावर तिथे ॲक्वापोरिन्स नावाचे विशेष चॅनल किंवा मार्ग उघडतो.
ॲक्वापोरिन्स.
हो, हे मार्ग म्हणजे जणू काही पाण्यासाठी उघडलेले आपत्कालीन दरवाजे. या दरवाजांमधून रक्त जास्तीत जास्त पाणी शोषून घेतं आणि शरीरात टिकवून ठेवतं.
अच्छा, म्हणजे शरीर पाणी वाचवण्यासाठी स्वतःचे दरवाजे उघडतं आणि म्हणूनच लघवी गडद रंगाची आणि कमी प्रमाणात होते, बरोबर?
अगदी.
पण याचे शरीरावर इतर काय परिणाम जाणवतात?
हो, गडद रंगाची लघवी हे डिहायड्रेशनचं पहिलं आणि महत्वाचं लक्षण आहे. या व्यतिरिक्त शरीरातील ऊर्जा अचानक कमी होणं, मूड खराब होणं किंवा चिडचिड होणं, त्वचा कोरडी पडणं, रक्तदाब कमी होणं ही काही सामान्य लक्षणं आहेत. पण सर्वात मोठा परिणाम आपल्या मेंदूवर होतो.
एक मिनिट, तुम्ही म्हणालात की मेंदू तात्पुरता आकुंचन पावतो. हे ऐकायला खूपच भयानक वाटतंय.
हो, हे खरंय.
म्हणजे नक्की काय होतं? आपलं विचार करणं थांबतं की काय?
नाही, विचार करणं थांबत नाही, पण मेंदूला तेच काम करण्यासाठी खूप जास्त मेहनत करावी लागते. कल्पना करा की तुम्हाला चिखलातून धावावं लागतंय.
तुम्ही धावू शकाल, पण तुमची खूप जास्त ऊर्जा खर्च होईल.
बरोबर.
डिहायड्रेशनमध्ये मेंदूचं तसंच होतं. तो तात्पुरता आकुंचन पावतो आणि त्याला साध्या कामासाठीही जास्त ऊर्जा जाळावी लागते.
बापरे! म्हणजे पुढच्या वेळी मला कामावर डुलकी आल्यासारखं वाटलं किंवा लक्ष लागत नसेल, तर कॉफीऐवजी आधी एक ग्लास पाणी प्यायला हवं.
अगदी.
कदाचित माझा मेंदूच मदतीसाठी ओरडत असेल.
ही एक उत्तम सवय ठरू शकते. अनेकदा आपला थकवा हा कामाच्या ताणामुळे नाही, तर पाण्याच्या कमतरतेमुळे आलेला असतो.
हे झालं पाणी कमी पिण्याबद्दल. पण मला नेहमी एक प्रश्न पडतो की अति तेथे माती हा नियम पाण्यालाही लागू होतो का?
हो.
म्हणजे गरजेपेक्षा जास्त पाणी पिऊनही आपण घोळ घालू शकतो का?
नक्कीच घालू शकतो आणि ही स्थिती डिहायड्रेशनपेक्षाही जास्त धोकादायक ठरू शकते.
अरे देवा!
या स्थितीला हायपोनेट्रेमिया म्हणतात. हे सहसा कमी वेळात खूप जास्त पाणी प्यायल्याने होतं.
पण असं कोण करतं? इतकं जास्त पाणी कोण पितं?
अनेकदा मॅरेथॉन किंवा इतर प्रकारच्या खेळांमध्ये भाग घेणारे खेळाडूंच्या बाबतीत हे घडतं. ते शर्यत संपल्यावर तहान शमवण्यासाठी घटाघट एकामागोमाग एक 4-5 लिटर पाणी पितात आणि अचानक त्यांना त्रास सुरू होतो.
का?
कारण शरीराला फक्त पाणी नाही, तर घामावाटे निघून गेलेले सोडियम आणि इतर क्षारही, म्हणजे इलेक्ट्रोलाइट्स, हवे असतात.
मग अशावेळी शरीरात नक्की काय घडतं? डिहायड्रेशनच्या अगदी उलट प्रक्रिया होत असेल.
अगदी तसंच. मेंदू आपला डॅम मॅनेजर म्हणजे अँटीडायुरेटिक हॉर्मोनला संदेश देतो की सगळे दरवाजे उघडा, पाणी बाहेर काढा. तो हॉर्मोन सोडणंच थांबवून टाकतो. पण जर तुम्ही खूप जास्त पाणी प्यायलं असेल, तर मूत्रपिंड तेवढ्या वेगाने पाणी बाहेर टाकू शकत नाही.
आणि मग त्या अतिरिक्त पाण्याचं काय होतं?
ते अतिरिक्त पाणी रक्तामध्ये मिसळून रक्ताला पातळ करतं. यामुळे रक्तातील सोडियमसारख्या महत्वाच्या इलेक्ट्रोलाइट्सची पातळी धोकादायकरित्या खाली येते.
अरे बापरे!
मग निसर्गाच्या नियमानुसार पाणी जास्त घनतेकडून कमी घनतेकडे जातं, म्हणजेच ते रक्तामधून शरीराच्या पेशींमध्ये घुसायला लागतं.
म्हणजे पेशी फुगतात.
हो, यामुळे मेंदूसह शरीरातील सर्व पेशींना सूज येते.
अरे देवा! आणि याचे परिणाम काय होतात?
गंभीर प्रकरणांमध्ये याला वॉटर इंटॉक्सिकेशन म्हणतात. यामुळे डोकेदुखी, उलट्या आणि क्वचित प्रसंगी झटके किंवा मृत्यूही होऊ शकतो.
बापरे!
पण हे स्पष्ट करणं गरजेचं आहे की ही एक अत्यंत दुर्मिळ स्थिती आहे. सामान्य माणसाने दिवसभरात थोडं जास्त पाणी प्यायल्याने असं काही होत नाही.
म्हणजे दोन्ही टोकं घातक आहेत. मग मधला मार्ग काय? योग्य प्रमाण काय?
पूर्वी दिवसातून 8 ग्लास पाणी प्या असं सर्रास सांगितलं जायचं. ते अजूनही खरं आहे का? 8 ग्लास हा एक सोपा नियम म्हणून प्रसिद्ध झाला, पण तो शास्त्रीयदृष्ट्या प्रत्येकाला लागू होत नाही. आता तज्ज्ञांचं असं एक मत आहे की पाण्याची गरज ही अत्यंत वैयक्तिक गोष्ट आहे.
ती प्रत्येकाच्या वजनावर, तो कोणत्या वातावरणात राहतो यावर, त्याच्या कामाच्या स्वरूपावर आणि व्यायामाच्या तीव्रतेवर अवलंबून असते.
म्हणजे जो एसी ऑफिसमध्ये बसून काम करतो आणि जो उन्हात बांधकाम करतो, त्यांच्या पाण्याची गरज सारखी असूच शकत नाही.
अगदी. सर्वसाधारणपणे पुरुषांसाठी दिवसाला 2.75 ते 3.7 लिटर आणि महिलांसाठी 2 ते 2.7 लिटर पाण्याची शिफारस केली जाते. पण ही फक्त एक सुरुवात आहे. आपल्या शरीराचं ऐकणं हा सर्वोत्तम मार्ग आहे.
आपल्या शरीराचं ऐकायचं म्हणजे नक्की काय करायचं? तहान लागण्याची वाट बघायची का?
तहान लागणं हे शरीराने दिलेला पहिला संकेत आहे, पण तोपर्यंत शरीरात पाण्याची पातळी थोडी कमी झालेली असते. त्याहीपेक्षा सोपा मार्ग म्हणजे तुमच्या लघवीचा रंग तपासणं. जर तो फिकट पिवळा किंवा जवळजवळ पाण्यासारखा असेल, तर तुम्ही योग्य मार्गावर आहात. पण जर तो गडद पिवळा किंवा केशरी रंगाचा असेल, तर ते शरीराचा स्पष्ट सिग्नल आहे की तुम्हाला पाण्याची गरज आहे.
हा तर खूपच सोपा आणि प्रॅक्टिकल उपाय आहे.
हो ना?
आता अजून एक गैरसमज. मी वाचलं आहे की चहा कॉफीमुळे उलट डिहायड्रेशन होतं असं म्हणतात. यात कितपत तथ्य आहे?
हा एक खूप मोठा गैरसमज आहे. हे खरं आहे की कॅफिनमध्ये सौम्य डायुरेटिक गुणधर्म असतात.
म्हणजे लघवीला प्रवृत्त करणारे.
हो, पण चहा किंवा कॉफीमध्ये असलेल्या पाण्याचं प्रमाण त्या परिणामापेक्षा खूप जास्त असतं. त्यामुळे संशोधनानुसार चहा कॉफीसारखी पेयसुद्धा तुमच्या शरीरातील पाण्याची गरज भागवतात.
कमाल आहे.
अर्थात साधं पाणी पिणं हा सर्वोत्तम पर्याय आहे, पण ही पेय तुमचं नुकसान करत नाहीत.
आणि याहूनही रंजक गोष्ट म्हणजे आपल्या रोजच्या पाण्याची जवळजवळ 20% गरज आपण आपल्या आहारातून पूर्ण करतो.
हो, आणि हे खूप महत्वाचं आहे. आपण हायड्रेशनचा विचार करताना फक्त पेयांचा विचार करतो, पण आपलं अन्न हे पाण्याचे एक मोठं स्रोत आहे.
उदाहरणार्थ?
उदाहरणार्थ स्ट्रॉबेरी, काकडी, टरबूज आणि अगदी ब्रोकोलीमध्येही 90%पेक्षा जास्त पाणी असतं. आणि यातून पाण्यासोबतच शरीराला आवश्यक पोषक तत्व आणि फायबरही मिळतात.
तर मग योग्य प्रमाणात आणि योग्य पद्धतीने पाणी पिण्याचे काही दीर्घकालीन फायदे आहेत का? म्हणजे तात्पुरती ऊर्जा आणि ताजेपणा या पलीकडे जाऊन?
नक्कीच आहेत आणि हे फायदे खूप मोठे आहेत. अभ्यासातून असं दिसून आलं आहे की योग्य हायड्रेशनमुळे हृदयविकाराचा झटका म्हणजे स्ट्रोक येण्याचा धोका कमी होऊ शकतो. आणि मधुमेह नियंत्रणात ठेवण्यास मदत होते. पण एक फायदा ऐकून अनेकांना आश्चर्य वाटेल.
कोणता?
योग्य पाणी प्यायल्याने काही विशिष्ट प्रकारच्या कर्करोगाचा धोकाही संभाव्यतः कमी होऊ शकतो.
कर्करोगाचा धोका कमी होतो, हे कसं शक्य आहे?
यामागे एक साधं लॉजिक आहे.
आपलं शरीर म्हणजे एक फॅक्टरी आहे, जिथे सतत काम चालतं आणि कचरा तयार होतो. पुरेशा पाण्यामुळे पेशींचं कार्य सुरळीत चालतं आणि शरीरातील विषारी घटक आणि कचरा लघवी वाटे प्रभावीपणे बाहेर टाकला जातो.
म्हणजे शरीराची स्वच्छता.
हो, ही शरीराची स्वच्छता प्रक्रिया नियमित आणि कार्यक्षमतेने झाल्यास कॅन्सरला कारणीभूत ठरणाऱ्या घटकांना शरीरात साचायला वाव मिळत नाही.
वा, म्हणजे पाणी पिणं हे फक्त तहान भागवणं नाही, तर ते शरीराची अंतर्गत स्वच्छता मोहीम राबवण्यासारखं आहे.
अगदी.
थोडक्यात सांगायचं तर योग्य प्रमाणात पाणी पिण्यामुळे दैनंदिन जीवनात विचार करण्याची, काम करण्याची आणि उत्साही राहण्याची क्षमता लक्षणीयरित्या सुधारते.
अगदी. हे आपल्या एकूणच आरोग्यासाठी केलेली एक सोपी पण अत्यंत प्रभावी गुंतवणूक आहे.
तर आजच्या चर्चेतून एक गोष्ट अगदी स्पष्ट झाली, आपलं शरीर अक्षरशः पाण्यावर चालतं. जन्माच्या क्षणापासून ते आपल्या मेंदूच्या विचार करण्यापर्यंत. पाण्याची भूमिका किती महत्वाची आहे हे आपण समजून घेतलं.
आणि आपण हेही पाहिलं की पाण्याचा समतोल राखणं किती गरजेचं आहे. डिहायड्रेशन आणि ओव्हरहायड्रेशन या दोन्ही टोकाच्या गोष्टी टाळायला हव्यात. प्रत्येकाची पाण्याची गरज वेगळी असते. त्यामुळे 8 ग्लासच्या नियमाला चिकटून बसण्याऐवजी आपल्या शरीराचे संकेत ओळखणं आणि त्यानुसार पाणी पिणं सर्वात महत्वाचं आहे.
आणि श्रोत्यांसाठी जाता जाता एक विचार. आपण पाहिलं की पाण्याच्या कमतरतेमुळे मेंदू तात्पुरता आकुंचन पावतो. जर याचा आपल्या विचारक्षमतेवर इतका थेट आणि तात्काळ परिणाम होत असेल, तर विचार करा की नकळतपणे दीर्घकाळ सौम्य डिहायड्रेशनमध्ये राहण्याचा आपल्या निर्णयक्षमतेवर, आपल्या नात्यांवर आणि एकूणच मानसिक आरोग्यावर आयुष्यभर काय परिणाम होत असेल.
हा खूप महत्वाचा मुद्दा आहे. कदाचित आपल्या दिवसातला थकवा, चिडचिड किंवा कामात लक्ष न लागणं याचं कारण फक्त ताणतणाव किंवा झोपेची कमतरता नसून शरीरातील पाण्याची अपुरी पातळीही असू शकते. पुढच्या वेळी थकवा जाणवल्यास एक ग्लास पाणी पिऊन बघा. कदाचित उत्तर इतकं सोपं असेल.